हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज संडे आणि आज स्पेशल डे. आज आमच्या श्रद्धाचा बड्डे, त्यामुळे आज खूप असं स्पेशल डे आमच्यासाठी. तर आज आता काय आणि प्लॅन नाही झालं काय करायचं ते, पण बघू आता संध्याकाळी वगैरे म्हटलं केक वगैरे आणून मस्त असं केक कट करावं. तर अजून काय ठरलं नाही, ठरलं तर तुम्हाला सांगूच. So guys, here is a birthday girl.
पुढे.
पुढे काय? Wish you many many happy returns of the day.
Thank you so much.
Gift कुठे आहे माझं?
काय? कोण कोणाला गिफ्ट द्यायला पाहिजे? हा?
कोण कोणास म्हणाले?
कोणी कोणाला गिफ्ट द्यायला पाहिजे? हम्म? हम्म?
गिफ्ट नाही, काय नाही या वर्षी आता.
मला गिफ्टची काही गरज नाही हो. तुम्ही काय म्हणतात, तुम्ही माझ्या आयुष्यात हे माझं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
ओ भाई, इसको तो अवॉर्ड देना पडेगा अभी.
<laughs> असं काहीतरी आहे ना ते, त्यामुळं.
तर आज काय, आजचा काय प्लॅन?
प्लॅन तुम्ही बनवायचा असतो, मीच बनवू का माझ्याच बर्थडेचा प्लॅन?
आता काय बनवायचा प्लॅन? सारखं सारखंच काय आहे प्लॅन प्लॅन प्लॅन. तर एकतर उन्हाळा चालू झाला आहे.
खूप उन्हाळा आहे, असली गरमी होते आता. आता तर मार्च सुरुवात झाली आहे, तरी असलं मे महिन्यासारखं ऊन लागतं, त्यामुळे घरातून बाहेर कुठं पडावंच वाटत नाही. ए, भगर केलाय, भगर उपवास. खाऊ.
बस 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 बस. हा, एका एकाने खा, एका एकाने खा.
आता खा.
हा.
आता काम ओके आपलं.
Happy birthday to you, happy birthday to me.
Happy birthday
To you.
Happy birthday. अच्छा, घरी येणार आहे काय का?
झालं.
झालं.
हा, या.
मम्मी जा, मम्मी पप्पा तुम्ही जाऊ पुढं.
पिस्कटा कसा कट झालाय बघ की ह्या चाकून.
होय की ग?
त्या बारक्या ह्याच्या लाकडी चाकून ह्या.
बसा मग ते पण.